मित्रांनो, आपण हे जे पापडासारखं बघत आहात हे एक खानदेशी वाळवण आहे. याला कोणी बिबडे म्हणतात, कोणी बिबड्या म्हणतात. तर ज्वारीपासून ज्वारी आंबवून 2-3 दिवस आंबवून तयार केला जाणारा हा पदार्थ आहे. तर याचं जे बॅटर असतं त्याला घाटा म्हणतात आणि घाट्यानंतर हे असं कापडावरती थापतात. आता हे थापून झाल्यानंतरचे मी दाखवतो तुम्हाला. आणि ज्यावेळेस हे उन्हात वाळून कडकडीत होतं त्यावेळेस हा जो कापड आहे या कापडावरती पाणी टाकतात, ओलं करतात त्याला आणि मग हे जे पापड आहेत चिकटलेले त्याला ते काढतात. ते ओलेसुद्धा तसे खातात. त्यानंतर मग ते पुन्हा वाळवत ठेवून मग ते भाजतात, नंतर तळतात, असं बरंच काही काही असतं. विदर्भामध्ये याला धापोडे म्हणतात. आणि जर तुम्ही मोठ्या शहरांमध्ये बघाल, पुणे, मुंबई, नाशिक वगैरे वगैरे, तर तिथं बऱ्यापैकी हा कमर्शियल पण बिझनेस लोकांचा आहे. ते हे बिबडी किंवा धापोडी हे सप्लाय करतात. इवन ओली बिबडीसुद्धा खायला काय 15 रुपये नग वगैरे काय काय ते असतं. तर फार टेस्टी असतो हा प्रकार. खानदेशी जेवण जसं समृद्ध आहे तसं खानदेशचं वाळवणसुद्धा समृद्ध आहे.